हो काय
नमस्कार मंडळी, तर मान्सूनला सुरुवात झाली आहे. बऱ्या प्रकारे पाऊस पडतोय, भरपूर पाऊस पडतोय आणि आज आम्ही चाललोय मासे पकडायला, कारण नदीला बऱ्यापैकी पाणी आलंय, त्यामुळे चढणीचे मासे पकडायला भेटतील. तर आपण आता चाललोय चढणीचे मासे पकडायला. तर माझ्यासोबत आहे ओमकार आणि पप्पा. पप्पांकडे शेंडी आहे, तर ओमकार हात हातात पिशवी आणि दांडा घेऊन चाललाय. हे बघा, तुम्ही पाहू शकता पुढे चालले आहेत. चला,
हो
शेंगटू आहे शेंगटू.
चिंगुळे झाले मरे. हो काय हा संगाट कसा. हो चिंगूळ
दो केलो फोटो केलो.
हम्म कसं खात हो हयसर गावतले मासे होला.
हम्म,
एकदा शेंडी पागली आणि बरेचसे मासे भेटले. आता आपण पुढे जाऊ. चला,
दोन शेंडी झाले कसा
अरे आता चढतले खंयसर हयसर
हतेच बागी हे ना जाऊ वाडा कडे जाऊ वाडा.
चढ.
पडला.
हम्म.
उकलल्या आणि पडला. गाडी कसा माहिती होता. होता.
येली गावला कशा देऊ काढता काठे बघलो बघ कशी आहा.
तर मित्रांनो, पावसामुळे वातावरण अतिशय सुंदर असं झालं आहे, तुम्ही पाहू शकता. थोडा थोडा पाऊस आहे आणि झाडं हे बघा हिरवीगार तुम्हाला दिसत असेल, कारण पाऊस पडला आहे. तर आम्ही चार ठिकाणी चार ठिकाणी शेंडी पागली आणि आम्हाला दोन ठिकाणी काही थोडेसे मासे भेटले. आता आपण चाललोय पुढे, चला.
त्या ठिकाणी आम्हाला तेवढे खास मासे भेटले नाहीत. तर आता आपण दुसऱ्या ठिकाणी जातोय. तर मी तुम्हाला तिथे घेऊन जातोय. तर हे बघा, बाजूस बाजूचं असलेलं मैदान बघा, हे बघा सुंदर असं मैदान. तर ही सगळी शेत जमीन आहे. थोड्या दिवसात ही सगळे तुम्हाला शेती दिसेल. आपण तो सुद्धा व्हिडिओ करणार आहोत. तर आपण आता पुढे जाऊया. पप्पा आणि ओमकार पुढे गेले आहेत, मा मासे पकडत आहेत. आपण जाऊया लवकर, चला. तर माकडांचा कळप इकडे आहे, हे बघा वरून उड्या मारताय. सुंदर असे दृश्य आपल्याला आजच्या दिवशी पाहायला भेटत आहेत. थांबा.
खवळे ते दिला तो त्या वाटे जाते आधी पाणी बघतो.
हम्म.
कपाळ बरा झाला मग.
म्हणजे आता मी चाललो नदीतनं. हे बघा पाणी बघा नदीतलं भरपूर आहे. तर मित्रांनो थोडेसेच मासे भेटले, अजून मासे तेवढे चढले नाही आहेत. तर मंडळी आता मी आलो दुसऱ्या ठिकाणी. इथे भरपूर लोक मासे पकडतायत. चला तुम्हाला दाखवतो मी.
भरपूर जण आहेत इथे मासे पकडत आहे. भरपूर लोक इकडे आहेत, मासे पकडत आहेत. मी तुम्हाला दाखवतो किती किती मासे पकडले आहेत. चला या या. तर मी मी आलो आहे, मी आणि ओमकार सोबत आला आहे आणि तुम्हाला मी मासे दाखवतो.
पोरा इली.
माझे नाही रे, कमी आहे.
आपण सुट्टी घेऊन राहू माशासाठी.
आज आमच्या सुट्टी आम्हाला आम्ही मजा करू.
अरे मासो चढांक नाही रे, मासो चढांक नाही रे.
बरोबर बरोबर बार बार धरूच मार. पोटात पूर्वा
उतारली खाली, गेली खाली, गेली गेली खाली गेली, बघूच नको.
नाही असा
नाही. हा एक अरे दोन होते अरे. ए पिशेर पाय ठेवू नको, मासे भूत.
आता संकटात नको जा.
तो माझ्या टी शर्ट पाय.
काय धरतो? हा सोडू नको मुरड. हे बाबा मार, झूम कर, मोठी दाखव, बारीक दाखव नको, झूम कर.
शेणीत गोल धरा आणि बाहेर काढा.
आणि मोठी दिसा होई, बारीक असली तरी,
हा हात बीत त्याचे मोठे जाऊन यायचे. ए बाबा तडे घेतो तर त्यांनी फोटो काढलो, गेली तर गेली फोटो.
बारीक असली तरी मोठी दिसा होई.
दाखवा अडे दाखवा. हा
ही आणखी माझ्या अडे गेले तुका नाही जवळ मारे.
काय तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. हे बघा, बरेच लोक मासे पकडण्यासाठी आले आहेत आणि मासे सुद्धा तसे भेटले आहेत.
बाजार माती.
या व्हिडिओमध्ये मी बऱ्या प्रकारे मासे जे पकडतात ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जे चढणीचे मासे असतात ते कशा पद्धतीने पकडतात या, याचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, thank you.
आता जाता काढपाच्या वाट मारत काय.